जिंतूर तालुक्यातील आगाववाडी येथील एका तरुणाने मराठा आरक्षण चळवळीचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यावर समाज माध्यमावर वादग्रस्त पोस्ट केल्यामुळे संपूर्ण जिंतूर तालुक्यात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी बोरी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने तात्काळ त्या तरुणास अटक करून विविध कलमान्वये गुन्हा दाखल केल्याने वातावरण निवळले आहे. दरम्यान बुधवार 26 जून रोजी रात्री उशिरापर्यंत मराठा समाजातील तरुणांनी बोरी पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केले. राज्यात सध्या मराठा आरक्षण व ओबीसी आरक्षणावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्यातच काही राजकीय नेत्यांकडून मराठा समाज व ओबीसी समाजात तेढ निर्माण होईल असे वक्तव्य करण्यात येत आहेत. 3 दिवसापूर्वीच तालुक्यातील पाचेगाव येथील अल्पवयीन मुलाने पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केली होती. यामुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. ही घटनेचा विसर पडण्यापूर्वीच पुन्हा जिंतूर तालुक्यातील आगाववाडी येथील मोहन आगाव या तरुणाने समाज माध्यमावर मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचा फोटो फॉर्म करून अश्लील कॉमेंट केली. यामुळे मराठा समाजाच्या भावना तीव्र झाल्या. संतप्त तरुणांनी रात्री उशिरा बोरी पोलीस ठाणे गाठून आरोपीवर गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्याची मागणी लावून धरली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर यांनी तात्काळ आरोपीस ताब्यात घेतले. यामुळे तणाव शांत झाला. यावेळी जिंतूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारतीसह पोलीस बांधवांनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख बंदोबस्त ठेवला होता.